आयोजित केलेल्या राज्यस्तरीय गौरव सोहळ्याचे अध्यक्ष आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, ज्यांची विशेष उपस्थिती आहे ते आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबेसाहेब, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, मापदाचे प्रमुख पदाधिकारी विनोदजी तराळ, पद्मश्री राहीबाई पोपेरे, सौभाग्यवती गिरिजाताई बराळे बोराळे, संयोजक सर्वच आमचे चिरंजीव सर्वच बंधू आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आपण सर्वच जण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेली लेकरं आहोत. कुणी उद्योगात, कुणी व्यापारात, कुणी व्यवसायात, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो, पण अवलंबून आपण शेतीवर आहोत. कोणताही व्यवसाय करा, पण तो डिपेंड शेतीवर आहे. आम्ही सहकारी संस्था स्थापन केल्यात, बँका स्थापन केल्यात, अवलंबून शेतीवर आहोत. शेती हेच आपल्या सर्वांचं असं एक केंद्रबिंदू आहे की ज्याच्यावर आपल्या सर्वांचं जीवन अवलंबून आहे. आपल्या सर्वांचंच ना आपल्याला जात ना पात ना धर्म, आपला धर्म शेतकरी, आपली जात शेतकरी, आपला पंथ शेतकरी, ह्याच्यापेक्षा वेगळा धर्म आपल्या कुणाला पण नाही. आणि सर्वात अधिक अडचणीत आपण आहोत, आपला व्यवसाय अडचणीत आहेत, अनेक समस्या, अनेक आव्हानं आपल्या सर्वांच्या समोर आहेत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्याचा बराच विस्तृत उल्लेख केलेला आहे. एक महिन्यापूर्वी मी युरोपच्या दौऱ्यावर होतो आणि फ्रान्समध्ये मी गाईड होते आमचे, त्यांना विचारलं की फ्रान्समध्ये असं मी ऐकलंय की युरोपात दुसऱ्या क्रमांकाचा शेती व्यवसाय करणारा देश फ्रान्स आहे. माझा दुसरा प्रश्न असा होता त्यांना की पण 100% फक्त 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 आणि फक्त शेतीवर अवलंबून असलेली लोकसंख्या किती? त्यांनी सांगितलं एकूण लोकसंख्येच्या 3.5%. मी डेन्मार्क आणि स्वीडनमध्ये गेलो, हा सगळा दुधावर अवलंबून असलेला, दुग्ध व्यवसायावर अवलंबून असलेला तो सगळा देश पाहिला. नवले साहेब किंवा सगळेच बाकीची जी मंडळी सगळी म्हणती की त्याला उद्योग समजावं, तर असा उद्योग समजून त्या त्या क्षेत्रात उभे राहिलेले सगळे हे विदेशातले सगळे देश आहेत. स्वित्झर्लंड पाहिला, ज्याच्यामध्ये सर्वात उत्तम अशा प्रकारचे वेगवेगळं फळ फळावळाच्या बागा तिथे आपण पाहिल्या. हे फक्त एवढ्यासाठी मला सांगायचं आहे की 3.5% वर अवलंबून फक्त केवळ लोकसंख्या आहे आणि तो युरोपातला शेती करणारा 2 नंबरचा देश आहे. आपले किती टक्के आपला सगळाच लोकसंख्येचा भाग आज शेतीवर अवलंबून आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचं अधिकचं विवेचन देण्याची काही आवश्यकता नाही. आणि त्या दृष्टीनं शेतीमध्ये सातत्यपूर्वक संशोधन व्हावं, शेतीमध्ये सातत्यपूर्वक शेतकऱ्याला मार्गदर्शन व्हावं, शेती व्यवसायामध्ये अधिकाधिक उत्पादनासाठी त्यांना सहाय्य व्हावं या सगळ्या दृष्टीनं आज जे काही प्रयत्न चालले त्या प्रयत्नाचा भाग हे आमच्या तरुण मुलांनी या ठिकाणी आयोजित केलेलं हा सगळा गौरव सोहळा आणि कृषी सेवा सेंटरच्या माध्यमातून ते करीत असलेलं काम आहे. आज त्यांच्या वतीनं हा सोहळा संपन्न होतोय. मला आमचे ज्येष्ठ बंधू आहेत, तुम्ही म्हणाल की जरा आमच्या केसांच्या रंगावर काही जाऊ नका, ते मला ज्येष्ठ आहेत आणि माझे मार्गदर्शक पण आहे. सातत्यानं त्यांच्याबरोबर चर्चा होते. मला ह्या माणसाचं विशेष वाटतं की सर्व क्षेत्रामध्ये असामान्य कर्तृत्व करायचं आणि एकाही क्षेत्रामध्ये फेल्युअर नाही, एकाही क्षेत्रात अपयश नाही. वेगवेगळी कामं आहेत. तुम्ही उद्योजक म्हणाल तर त्यांचं नाव, व्यापारी म्हणाल तर त्यांचं नाव, शेतकरी म्हणाल तर त्यांचं नाव, दूध व्यवसाय म्हणाल तरी त्यांचंच नाव आणि कृषी विद्यालय तरी पण त्यांचंच नाव. अशा एका असामान्य व्यक्तीला आपण या ठिकाणी त्यांचा गौरव केला, याच्याबद्दलचा आनंद आणि अभिमान आहे. सुधाकरराव बोराळे सर मला परिचित आहेत, त्यांना येता आलं नाही. आपल्या सर्वांच्या कन्या त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आल्यात, गिरिजाताई. साहेबांचं काम पण खरं तर अधिकारी, माझ्यासमोर सगळे अधिकारी बसले त्याची मला जाणीव आहे. तेव्हा अधिकारी आणि शेतकरी ह्या दोघांच्या मध्ये किती किती अशा प्रकारचा समन्वय असावा तेव्हा शेती व्यवसायाला कुठेतरी काहीतरी बरकत येईल. त्यांचा पण सत्कार आपण सर्वांनी या ठिकाणी केला. वीरेंद्र हा आमचा भाचा आहे. त्यांचे पिताश्री यांच्याबरोबर आम्ही समाजवादी चळवळीत, कम्युनिस्ट चळवळीत आम्ही काम केलेलं आहे. नानासाहेबांचे चिरंजीव वीरेंद्र आणि त्यांचे सगळे बंधू आज या क्षेत्रामध्ये जे काही उभं करतायत त्याच्याबद्दल जितकं बोलू, त्यांचं जितकं कौतुक करू तितकं थोडं आहे. पण मला असं वाटतं की या तरुण वयामध्ये अधिक कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांना उत्तेजन कसं देता येईल, त्यांच्या पाठीशी खंबीर कसं उभं राहता येईल, हे आमच्यासारख्यांचं काम आहे. म्हणून वीरेंद्रचं मी काय अधिक कौतुक करीत नाही. असा गौरव सोहळा या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. मी जाता जाता फक्त एवढंच सांगेल की एकेकाळी सिजेंटाच्या विरोधात, बियाणाच्या विरोधात पुण्याच्या प्रधान कार्यालयावर आंदोलन करणारा एक त्या आंदोलनाचा मी प्रमुख आहे. कम्युनिस्ट चळवळीतून आल्यामुळं तर अशा सगळ्या परिस्थितीत कितीतरी आपल्याला विचार करणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत. तेव्हा फार तपशिलात न जाता मागून सूचना येत आहेत की थोडक्यात आणि वेळ अधिक झाला याची जाणीव ठेवून मी सर्वच या ठिकाणी सन्मान ज्यांचा झाला त्यांच्याप्रती आनंद व्यक्त करतो, त्यांचं कौतुक करतो, आमच्या आयोजकांचं पण विशेष कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.